तो सदस्य बनला खरा प्रभागचा, पण तो सर्वांचा नगर, अख्ख्या नव्याण्णवचा नगरसेवक होता. म्हणजे सीबीडीच्या त्या टोकापासून भारतीय विद्यापीठाच्या टोकाला काही झालं तरी मी Vijay Sale बोलतो, लक्षात ठेवा. आणि विटावा आहे ना विटावा आपला, जिथे कळवा सुरू कळवा तिथे सुरू होतो किंवा महापालिका तिथपर्यंत कोणाचं काही असेल तर हा गाडीतून निघाला तिथं बघणार काय ते, हॅलो मी Vijay Sale बोलतो, लक्षात ठेवा. तर लोकांना हे बघा कसं असतं, माणसाला दिलेलं ही जो अधिकार आहे, जो काही शासकीय अधिकार आहे, त्याचा उपयोग जनतेसाठी कसा करावा हा जर कोण उदाहरण असेल तर Vijay Sale. हे मी स्वतः बघितलं. मी त्याचं कौतुक का करतो माहितीये का, एकदम फिटनेस मध्ये fit, white and white, shoes पण व्हाईट आहेत ना, ब्लॅक आहेत. म्हणजे माणसाने कसं जीवन जगलं पाहिजे, आपला पेहराव कसा असला पाहिजे, बोललं कसं पाहिजे, प्रत्येक गोष्ट मांडली कशी पाहिजे, हा प्रत्येक तो त्याची म्हणजे विजय आपण बोलतो ना की लातूर पॅटर्न, तसं विजय पॅटर्न, की माणसाने काही गोष्टी कशा कराव्या.